नमस्कार सातारा समस्टार न्यूज चॅनल मध्ये आपले गांधी व केसी वेणुगोपाळ यांचे फोटो तहसीलदार कार्यालयावर काढला मोर्चा दलित समाजाचे आरक्षण रद्द करणार म्हणणाऱ्या काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस केसी वेणुगोपाळ यांच्या निषेधार्थ सातारा जिल्हा बहुजन विचारवादी संघर्ष समितीच्या वतीने गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता कोरेगावात अभिनव आंदोलन करण्यात आले गाडवांच्या गळ्यात खासदार राहुल गांधी व केसी सी वेणुगोपाळ यांचे फोटो अडकून तहसीलदार कार्यालयावर गाडव मोर्चा नेण्यात आला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संदीप भाऊ शिंदे व भाजपचे ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष बबनराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले कोरेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुरस्कार अर्पण करून अभिनव अभिवादन करण्यात आले त्यानंतर शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर सागळी पूल जुना मोठा स्टँड मार्गे गाडव मोर्चा तहसीलदार कार्यालयावर नेण्यात आला संदीप शिंदे बबनराव कांबळे यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कांतीलाल कांबळे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष विलास रणखांबे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य मधुताई कांबळे लोक बहुजन पार्टीचे जिल्हा युवक अध्यक्ष रणजित कसबे नगरसेवक राजेंद्र वैराट अर्जुनदादा आवटे राजन येवले गणेश येवले धीरज सरगडे संजय दुबळे प्रदीप बोतालजी विनोद बोतालजी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या अध्यक्षा सुनीता जाधव हो यांच्यासह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते व समाज बांधव हो या आंदोलनात सहभागी झाले होते महसूल नाहेब तहसीलदार उदयसिंह कदम यांना निवेदन सादर करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली A pedestrian per ab duy audit A c 78 Saint अरे आरक्षण आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच अरे जातीवादी काँग्रेसचं करायचं काय अरे जातीवादी काँग्रेसचं करायचं काय अरे राहुल गांधीचं करायचं काय मुंडे मुर्दाबाद मुर्दाबाद राहुल गांधी मुर्दाबाद काही दिवसापूर्वी परदेश दौऱ्यावर राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतरनं आरक्षण बंद करू खर तर गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून दलित समाजाला एकत्र घेऊन या ठिकाणी सत्ता स्थापन केली या सत्तेचा उपभोग घेतला आणि आत्ता या ठिकाणी त्यांना दलित समाजाविषयी एकदम धुणास निर्माण झालेली आहे असे असं म्हणायला काय हरकत नाही त्याची चढत के सी वेणुगोपाल यांनी या ठिकाणी के सी वेणुगोपाल यांनी सुद्धा आम्ही सत्तेमध्ये आले, आल्या आल्यानंतर आरक्षण रद्द करू आणि बुद्धिहीन लोकांना आरक्षण दिल्यामुळं या हा देश पिछाडीवर जात आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून एकंदरीत दलित समाजाबद्दल त्यांनी एक गृन्हा निर्माण आहे आणि या याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण दलित बांधवांच्या वतीनं कोरेगाव तालुका या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे खरं बघायला गेलं तर या ठिकाणी सुरुवातीपासून जसं की इंदिरा गांधी असेल पंडित जवाहरलाल नेहरू असेल यांच्यापासून एक समाजाबद्दल त्यांच्यामध्ये मनामध्ये घृणा निर्माण होती बाबासाहेबांना एक प्रचंड मोठा विरोध करणारं करणारे जर कोण असेल तर हे जातीवादी काँग्रेस पक्ष आहे असं म्हणायला काय हरकत नाही आज या ठिकाणी सांगायचं सा जर म्हटलं तर शाहू महाराजांच्या ताब्यामध्ये असणारे चार घोडी या ठिकाणी तीन घोडी त्यातली जर चरत होती आणि एका घोड्याच्या तोंडाला जर हरबाऱ्याचं पोतं बांधलं होतं आणि त्यावेळेस पुरोहितांनी विचारलं की महाराज हे असं कसं काय आणि मग मा महाराजांनी सांगितलं की हे जे तीन घोडे आहेत ही जातीवा जा जा जातीच्या जा आधारे त्यांच्या पायावर मजबूत उभी आहेत आणि हे जे एक घोडं आहे ती लंगडं घोडं आहे आणि या लंगड्या घोड्याच्या तोंडाला हे हरभऱ्याची पिशवी बांधलेली आहे म्हणजे त्याच्या वाटणीचं खाद्य हे त्याच्या तोंडाला बांधलेलं आहे हा जर घोडं जर उद्या तिथं चरायला गेलं तर तीन ती हे तीन घोडी त्याला तिथं खाऊन देणार नाही म्हणजेच हे दिलेलं आरक्षण आहे ते मागासवर्ग्यांच्या वाट्याचं असलेलंच आरक्षण आहे खऱ्या अर्थानं हे आरक्षण संपवण्याची भाषा हे आरक्षण बंद करण्याची वाचा जी राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांनी केलेली या काँग्रेसच्या वेणुगोपाल यांनी केलेली आहे त्याचा संपूर्ण या दलित समाजाच्या वतीनं मी जाहीर निषेध करत आहोत आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज कोरेगाव शहरामध्ये काही दिवसापूर्वी जे राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांनी जे वक्तव्य केलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही आरक्षण रद्द करू या संदर्भात आम्ही संबंध कोरेगावमध्ये आज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे आणि आम्ही राहुल गांधी आणि के सी वेणुगोपाल यांचं निषेध करत आहोत अरे तुमची सत्तेत येण्याची भाषा आहे आम्ही तर तुम्हाला साधं बूथ सुद्धा लावू देणार नाही आणि निवडणुकीला उभं सुद्धा राहू देणार नाही असं सर्व आम्ही दलित समाज तुमचा पूर्णपणे निषेध करत आहोत सत्य आल्यानंतर याच्या बाबतीतलं विवेद निवेदन आहे हे निवेदन आपण वरपर्यंत पोचवायची आपलं संपूर्ण समाजाच्या वतीनं